Goan वार्ता लाईव्हचं यूट्यूब channel सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून Latest व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवा. आयआयटीच्या विषयावरून शेळ मेळावलीमध्ये प्रचंड तणावाचं वातावरण पाहायला मिळतं. सोमवारी रात्री मेळावलीतील ग्रामस्थांनी मदतीची साथ घातली होती. त्यानंतर मोठ्या संख्येनं ग्रामस्थ मेळावलीच्या मुख्य रस्त्यावर जमू लागले.
आयआयटी विरोधात मेळावलीवासियांचं आंदोलन अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. मंगळवारी सकाळपासूनच मेळावलीतील ग्रामस्थांनी मशाल पेटवून आपलं आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशाराच सरकारला दिलाय. सकाळीच या गावातील महिलांनी दारूचं दुकान बंद करायला भाग पडलाय. दुकानदाराला समज देत आंदोलक महिलांनी चांगलंच सुनावलंय.
तूं वगीर म्हाजो लोक आसतो, तुमी सांगपाचें म्हाजो लोक सांगता, म्हाजो लोक सांगतलो म्हाका, म्हाजो लोक आसा. तूं अशें अशें कोण करता? तूं सांगलें, तूं म्हाज्यान सांगलें म्हणजे बंद कर. तूं अशें अशें करूं नाका सांगलें तो. म्हाज्या मनशान सांगलें करता, तूं तूं सांगलें म्हाका.
या आंदोलनामध्ये प्रामुख्यानं महिलांचा लक्षणीय सहभाग दिसून येतोय. आंदोलकांनी रस्त्यावरच ठिय्या आंदोलन केलंय. दरम्यान महत्वाचं म्हणजे काल रात्री नेमकी मेळावलीतील ग्रामस्थांनी काय साथ गोमंतकीयांना घातली होती ते सुद्धा ऐका.
नमस्कार. आयज मेळावलीच्यान तुमच्या सगळ्या गोंयकारांक उलो मारता, जल्मी देवस्थानाक नमन करून तुमच्या सगळ्यां कडेन मागणी करता. आयज आमचेर आकांत येयला, आमच्या गोंयकारांचेर, मेळावली लोकांचेर आकांत येयला आनी आमकां एक चेतावणी मेळ्ळ्या की आमकां फाल्यां अरेस्ट करपा खातीर 550 पुलीस येतले पळय. गोंयकारांचेर Goa गोंय गव्हर्मेंटान एक आकांत धाडला की बाबा तुमकां अरेस्ट करपा खातीर 550 पुलीस हाडटले आनी तुमकां भितर घालतलेच म्हणून सांगला.
कितें करपाचें कांयच कळना. तुमच्या सगळ्या गोंयकारां कडेन आमी मागता की तुमी सगळे जाण आमच्या बरोबर आमकां सहभाग दियात. आज आमकां मेळावलीकारांक सगळ्यांक सगळे तुमच्या गोंयकारांची खरीच गरज आसा. जे कोण म्हणटा की मेळावलीच्या बरोबर तुमी आसा म्हणून, फाल्यां तुमी खरें तुमचें कितें अस्तित्व तें जाणून दियात, आमचें अस्तित्व राखून दियात, आमच्या बरोबर रावात. फाल्यां सकाळचे 9 वरांचेर आमी सगळे जाण मुरमुण्या गांवार रावतले. तुमकां ह्या व्हिडियोच्या सकयल पीन मेळटलो, त्या जाग्याचेर तुमी गुगल मॅप्सान घालून येवचे अशें तुमच्या सगळ्यां कडेन आमी मागता. धन्यवाद.
आणि तुमकां फाल्यां तुमी आमकां येतले ही आमी आशा बाळगता.
दरम्यान पोलीसही या भागात दाखल झाले आहेत. यावेळी आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजीही केली आहे. गेले अनेक महिने मेळावलीतील लोक आयआयटी विरोधात आंदोलन करतायत. हे आंदोलन अधिक पेटण्याची शक्यता आहे. Devidas Gaonkar, Goan Varta live, Sattari.